पुण्यातून वारंवार गुन्हेगारीच्या घटना समोर येत आहेत. दिवसाढवळ्या होणाऱ्या हाणामाऱ्या, कोयत्याची दहशत, घरफोडी अशा अनेक घटना समोर येत असताना पिंपरी चिंचवडमध्ये एका बांधकाम व्यावसायिकाच्या घरी चार ते पाच दरोडेखोरांनी व्यावसायिकाचे हातपाय बांधून दरोडा टाकलाय. चंद्रभान अग्रवाल असं बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. ही घटना एकोणीस जुलैला रात्री नऊच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिकाच्या घरी चार ते पाच दरोडेखोर घरात शिरले. दरोडेखोरांनी आधी नोकरांचे हातपाय बांधून त्यांना एका खोलीत डांबलं. बांधकाम व्यावसायिक चंद्रभान यांचेही हातपाय बांधून त्यांना एका खोलीत कोंडून ठेवलं होतं. हा सगळा प्रकार सुरू असताना चंद्रभान यांनी समय सूचकता दाखवत गॅलरीत येऊन आरडाओरडा केला. मदतीसाठी आसपासच्या लोकांना हाका मारल्या. त्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. दरम्यान हातपाय बांधलेल्या अवस्थेत मदतीसाठी हाक मारणाऱ्या व्यावसायिकाचा व्हिडिओ समोर आला. जीवाच्या आकांतानं मदतीसाठी हाका मारणाऱ्या व्यावसायिकाला बघून अनेक लोक त्यांच्या मदतीसाठी धावून गेले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले, मात्र तोपर्यंत दरोडेखोर पसार झाले होते.